स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर माझा स्वयंपाक पूर्ण झाला आहे आणि पूजा तर तुम्ही सुरुवातीला बघितलीच. आता आम्ही तुम्ही नागपंचमीला काय करता? बरेच जण आलूची रश्याची भाजी करतात, प्रत्येकाकडली पद्धत वेगळी आहे. आम्ही चण्याची भाजी करतो आणि खूप मस्त लागते ती पुरीसोबत. तर पुऱ्या, चण्याची भाजी, भजे, तर हा शिरा, तर हा स्वयंपाक माझा जो आहे तो झाला आहे रेडी. आणि पूर्ण मी किचन अशी आवरून ठेवलेली आहे, कारण की तळण म्हटलं की मग ते तेलकटपणाचे आणि का ते सगळे चिलटं होतं. त्याच्यामुळं बघा इथे तुम्हाला चिलटं जास्त दिसत नाही आहे, कारण का मी ते जास्त कापुराचा वापर करते त्याच्यामुळं. तर आता किचन झालं. बऱ्याच जणांची कमेंट होते मला आजच्या शॉर्ट व्हिडिओ मी जो टाकला होता त्याच्यामध्ये पुऱ्या केल्या होत्या, तर तेव्हा बऱ्याच जण म्हण म्हणत होते ताई मला पुऱ्या नसतात करत नागपंचमीला. तर मला माहीत नाही तुमच्याकडे काय करतात, तर आमच्याकडे तर नागपंचमीला पुरी आणि शिराच करते. चण्याची भाजी काही ठिकाणी आलूची करतात, तर मी नागपूरमध्ये ना बऱ्याच ठिकाणी चण्याची भाजीच बघितली, तर त्याच्यामुळं आम्ही तेच करतो आणि रश्श्याची आलू पुऱ्या करतो. तर पुरणपोळी नागपंचमीला आमच्याकडे नाही, तावा जो असतो ना आपला, ताव्यावर कोणचीच गोष्ट करत नाही. आता हे मला मा म्हणजे जुनी गोष्ट आहे ही, माझ्या आईकडे पण सुद्धा तावा नागपंचमी. प्रत्येकाकडे आपल्या खानपानाची पद्धत वेगळी असते करण्याची, तशी आमच्याकडे आहे. म्हणून आम्ही पुरणपोळ्या नाही करत, पुरणपोळ्या आम्ही पोळ्याला करतो. बऱ्याच जणांनी मला कमेंट केलं, मला आश्चर्य वाटलं, कारण का पुऱ्या तर आम्ही जेव्हा लहानपणापासून आहे, लहानपणापासून बघते मी नागपंचमीला आम्ही हेच पदार्थ करतो. आता प्रत्येकाकडे वेगळं असेल तर हे मला माहीत नाही. आणि असते ना, जसा जसा म्हणतो आपण जिल्हा बदलतो तसं तसं खाण्याच्या पद्धती पण प्रत्येकाच्या वेगळ्या असतात. गोड को कोणी खीर करतं, कोणी बासुंदी करतं, कोणी जसं आम्ही पौर्णिमेला कोणची पण पौर्णिमा असो तर आम्ही पौर्णिमेला तांदळाची खीर करतो, शेवळ्याची नाही तर तांदळाची, पण तांदळाच्या खीरीला जास्त मान असतो म्हणून आम्ही तांदळाची खीर करतो. तर असं प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, त्यामुळं असं कंटाळा येते म्हणून मी पुरण केलं नाही केलं असं नाही आहे, आम्ही पुऱ्याच करतो म्हणून पुऱ्या केल्या. तर पुरण करायचं असलं तर मी करते, असं नाही का सणवाराला मला जेव्हा आवड खा वाटलं तेव्हा करते पुरण म्हणून. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट पण छान होत्या. फेसबुकचं माझं पेमेंट स्टार्ट झालं, त्या ते खूप लोकांनी मला सपोर्ट केला, फेसबुक, यूट्यूबवरच्या, इंस्टाग्रामवरच्या लोकांनी, त्यांचे पण मनापासून धन्यवाद, कारण का त्या माझं पेमेंट जे स्टार्ट झालं आहे त्यांच्यामुळेच. आणि लवकर एक लाख फॉलोअर कंप्लीट होणार आहे फेसबुकवर पण. ज्यांनी फेसबुक फॉलो नसेल केलं तर नक्की जाऊन तिथं फॉलो करा. आणि गाऊनवाली बाई गाणं ज्यांनी ज्यांनी ऐकलं नसेल तिथे जाऊन Rashmi Sonawane M S twenty seven या चॅनलवर जाऊन ऐका आणि खूप धमाल आहे गाणं. गाण्यामध्ये बघता बघ बघताना सुद्धा हसा येतो. आणि खूप लोकांनी मला विचारलं होतं, ताई तुमचं फेसबुक लवकर ग्रो झालं तर ते कसं झालं? तर मी एकच सांगेल, मी फक्त त्याच्यावर जे व्हिडिओ टाकत गेले ते तिथे तिथे लाईक्स चांगले मिळत गेले, व्ह्यूज चांगले आले आणि कंटेंट हे माझे जुने गाणे होते, व्लॉगिंग केलं त्याच्यामध्ये, जे यूट्यूबवर आहे तेच मी फेसबुकवर केलं. पण कसं आहे ना, फेसबुकवर लवकर ग्रो झाला यूट्यूबपेक्षा, त्याच्यामुळं यूट्यूबपेक्षा मला तिथे जास्त फायदा झाला. म्हणून ऑप्शन म्हणून मी फेसबुक हे दीड वर्ष, एक वर्ष झालं आहे ना, एक वर्ष उघडलं आणि एका वर्षात मला फायदा झाला. त्याच्यासाठी मला रश्मीनेच मदत केली होती. आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजत नाही तर यूट्यूबवर सर्च करायचं आणि सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं मिळून जातात. प्रत्येक गोष्टी प्रत्येकाला विचारून जमत नाही, काही काही आपल्याला सर्च करूनसुद्धा शोधाव्या लागतात, तेव्हा कळतं काय प्रॉब्लेम आहे. बरेचसे प्रॉब्लेम यूट्यूबपेक्षा फेसबुकमध्ये बरेचसे प्रॉब्लेम येतात. फे फेसबुकमध्ये ओरिजिनल कंटेंट पाहिजे, म्हणजे कॉपी कंटेंट कमी पाहिजे, ओरिजिनल कंटेंट पाहिजे, नाहीतर तुम्हाला खूप प्रॉब्लेम येत राहतात. त्याच्यामुळं जेवढं जमेल तेवढं ओरिजिनल कंटेंट फेसबुकवर तुम्ही टाका आणि हळूहळू तुमचा व्हिडिओ ग्रो व्हायला लागतो. एक एक दोन व्हिडिओ व्हायरल झाले, जसे माझे एक दोन तीन व्हिडिओ वन मिलियनच्या वर गेले होते, one mi one point three million, one point four million. तर माझे असे काही व्हिडिओ फेसबुकवर गेलेले आहेत, त्याच्यामुळं तिथं लवकर ग्रो झालं. जसंच यूट्यूबवर तेच व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकले पण तिथे नाही, पण फेसबुकवर लवकर ग्रो झाले. तर असा डिफरंट असतो. पाहणारी व्ह्युअर्स हे वेगवेगळी असते वेगवेगळ्या याच्यावर, जशी यूट्यूबवर वेगळी आहे आणि फेसबुकवर वेगळी आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ खूप मोठा होईल. अजून काही प्रश्न असेल तुम्हाला तर तुम्ही व्हिडिओमध्ये विचारू शकता कमेंट थ्रू मला. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पुन्हा एकदा नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Bye bye.